Anand travels Malkapur Virar. हे बघा, विरार ते मलकापूर 1 2 3 जीवदानी आणि एक आपण एंट्रीला बघितली ना ती जांभळ्या कलरची जीवदानी गेली. एक नंबर सीटर गाडी आहे, सीटर गाडी आहे बघा. हे बघा असे ट्रॅव्हल बसेस लागतात, इकडे लागतात आणि डिवायडरच्या त्या साईडला पण लागतात. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमचा सर्वांचा पुन्हा स्वागत आहे आज आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, कोकणातून जे मुंबईत बस येतात ना, लक्झरी बसेस, ते का लगेच डिपार्चर करत नाही. ते एक दिवस किंवा एक रात्र आहे ना मुंबईला पार्किंग लॉटमध्ये पार्क होतात, हॉल्ट करतात. तर मुंबई कुठे, तर मुंबईमध्ये ना बोरिवली पश्चिममध्ये चीप पार्किंग. त्याऐवजी ना अजून एक ठिकाण आहे जिथे हे कोकणातले लक्झरी बस पार्क होतात, ते म्हणजे विरारला. तर विरारला कुठे, तर विरारला मनवेलपाडा. तर चला मित्रांनो, आज आपण विरारचं पार्किंग लॉट पाहूया आणि बघूया इथे आता कोकणातले कोणकोणते लक्झरी बसेस आपल्याला पाहायला भेटतात. तर इथे मित्रांनो यायचं कसं, तर विरार ईस्टला उतरायचं आहे आणि विरार ईस्टवरना ना रिक्षावाले 20 रुपये घेतात. बघा या ठिकाणी उतरायचं आहे, हे चौक आहे ना, हे मनवेलपाडाचं अंतिम ठिकाण आहे. या ठिकाणी उतरायचं आणि बघा हा जो साईडून रस्ता चाललाय ना बघा हा वाला, हा तुम्हाला थेट घेऊन जाणार आतपर्यंत. बघा आता आहे ना कोकण महोत्सव पण आहे. हे बघा, रविवारी दिनांक 12 ऑक्टोबर 2025 ते बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर 2025 आम्ही विरारकर कोकण महोत्सव. तर विरारवाल्यांनो नक्की या, कोकण महोत्सव आरंभ होत असा. आता सर्व तयारी चालू आहे. हे बघा स्टॉल्स वगैरे आहेत ना, सर्व रेडी होत आहेत. हे बघा आपल्याला ना पहिली बस इथे पाहायला भेटते, ती म्हणजे हे बघा साई गणराज. आणि बाजूला बघा जीवदानी लागलेली आहे बघा, विरार ते शिरोडा आहे बघा. साई गणराज ट्रॅव्हल्स, विजयदुर्गाची राणी. हे बघा new super high deck 6++ Sai Ganraj, AC seating sleeper coach. मस्त बघा सीटर स्लीपर आहे आणि कलर बघा काय ग्राफिक काय सुंदर दिसतंय बघा. 2025. ही आहे विजयदुर्गाची राणी. बाजूला आहे बघा रामेश्वर एक्सेल, ही तर माहितीच असणार तुम्हाला रामेश्वर कुठली आहे ती. आणि आता बघा ही निघाली आहे जीवदानी ट्रॅव्हल्स. ही बघा, हे माझी फेवरेट कलर आहे जीवदानी, विरार ते शिरोडा आहे बघा.
Patil. Jivdani travels Virar ते शिरोडा आहे बघा. पूर्ण AC seater sleeper आहे, डेली सर्व्हिस आहे. आणि हा जो कलर आहे ना, हा माझा फेवरेट कलर आहे बघा. मस्त गाडी आहे बघा. आणि ही बाजूला आहे ना, हे बघा बाजूला उभी आहे श्री नवलादेवी प्रसन्न मानस. ही जाते आपली राजापूर पडेलला. ही बघा मस्त सुंदर गाडी आहे बघा, सीटर गाडी आहे. redbus.in मध्ये पण ही गाडी अवेलेबल आहे. Shri Navladevi Prasanna. Jivdani the never ending legacy, Dutara, Mickey, Abhinandan. आणि ही बघा मानस, श्री नवलादेवी प्रसन्न, राजापूर पडेल. मित्रांनो थोडं पुढे आलो ना आपण, ते बघा ही डिवायडर आहे ना, तर दोन्ही ठिकाणी वॉल्वो बस थांबलेले आहेत. तर ही बघा इथे आहे मस्त श्री मंगलमूर्ती बघा, राजापूरची गंगा बघा किती सुंदर ग्राफिक आहे बघा. बॅक साईडून साईडचा लुक बघूया आपण. तर असं वाटतं ना मला ही गाडी हॉल्टमध्ये आहे. हे बघा श्री मंगलमूर्ती SMT. Shridev Gango Kripa, Shri Mangalmurti बघा, राजापूर ते चिखलगाव भैरवनाथ. तर अशी आहे मित्रांनो ही गाडी श्री मंगलमूर्ती. हे बघा पुढे आहे ना, पुढे हे बघा केसरकर ट्रॅव्हल आहे. इथे बघा रस्त्याला लागून ना अजून एक गाडी आहे शिवशाही, शिवसाई आहे बघा. तर हिचा रूट मी तुम्हाला दाखवतो. विरार, बोरिवली, संगमेश्वर, देवरुख, साखरपा आणि भांबेड. आणि गाडीचा ग्राफिक बघा, ईगल I look, Shivsai. हे बघा इथं केसरकर ट्रॅव्हल आहे जी कोल्हापूरला जाते. तर ह्यांचं थोडं मेंटेनन्सचं काम चालू आहे. हे बघा एकदम ना ब्ल्यू ग्राफिकवाली आहे. Feel the 24 carat travelling experience, Kesarkar. हे बघा आणि मस्त ना ब्लॅक फिल्म लावलेली आहे बघा. ही जी मित्रांनो शिवसाई बस आहे ना, हिचं फ्रंट लुक बघा किती भारी वाटतंय बघा. मस्त ना एकदम सजवलेलं आहे, खूप भारी वाटतंय बघा, एकदम भारी वाटतंय. मस्त हार बघा किती सुंदर वाटतोय हा बघा. आणि मस्त लिहिलेलं आहे बघा शिव साई, वरती आहे नीलकंठ. हे बघा भांबेडची श्री महालक्ष्मी. मस्त, खूप भारी वाटलं मला. हे फ्रंट लुक आहे ना, खूप भारी वाटलं, खूप भारी. ते बघा, इथे आहे ना केसरकर ट्रॅव्हल आहे. तर यांचं जरा टेक्निकल काम चालू आहे. ती बघा, तिथे आहे ना गणेश कृपा आहे. हे बघा, रामेश्वरांचे ना इथे मिनी ट्रॅव्हलर पण आहे, ट्रॅव्हलर्स. तर हे बघा, असं पार्किंग आहे आणि आज ना कडक ऊन लागलेलं आहे. हे बघा, केसरकर ट्रॅव्हल कोल्हापूर. गणेश कृपा या गाडीला तर कोण ओळखत नाही, सर्वजणच ओळखतात. गणपतीपुळे डेली सर्व्हिस आहे ही गाडी. मस्त बघा, विरारवरना निघते गणपतीपुळेसाठी Ganesh Krupa, 2x2 executive coach. Swami Shankar travel बघा, पोपटी कलर आहे, मस्त सुंदर दिसते बघा. आणि ही आहे ना भुईबावडाला जाते, विरार ते भुईबावडा. तर हे बघा, मी तुम्हाला ना रूट दाखवतो. ते बघा, विरार, बोरिवली, सायन, भांडूप, ठाणे, पनवेल, साकरण, भांबेड, पाचल, जवळेश्वर आणि आजिवली भुईबावडा अशी करत ही गाडी विरार ते भुईबावडाला पोचते. मस्त गाडी आहे बघा, गणेश कृपा ट्रॅव्हल्स. हे बघा, चंडिका, जगदंबा, जयमल्हार, ठाणेश्वर, आराध्य. बघा, मस्त गाडी आहे. आणि ही गाडी आहे ना दोन ठिकाणी जाते. एक जाते आपली विरार ते रत्नागिरीला आणि विरार ते मालवणला पण ही गाडी जाते. 2x2 executive coach Ganesh Krupa Jagdamba. बघा, सीटर गाडी आहे, डेली सर्व्हिस आहे ही. मस्त गाडी आहे बघा. हे ग्राफिक खूप भारी वाटतं बघा, हे डिझायनिंग केलं आहे ना, मस्त वाटतं बघा. बॅक साईडून बघूया ही गाडी कशी दिसते. तर बघा, इथे ना एकविराईचा फोटो आहे आणि श्री क्षेत्र गणपतीपुळे आणि नाथ खुळा गणपतीपुळा गणेश कृपा 2025 रेसिंग लॅम्पॉंग. मस्त आहे बघा, एक नंबर बनवला पाठचं ग्राफिक पण. नवलाई देवी ट्रॅव्हल्स ही बघा, ही जाते ना विरार ते लांजाला जाते. डेली सर्व्हिस गाडी आहे, सीटर गाडी आहे, सीटर 2x2 Viraj. हे बघा, साईडून दाखवतो तुम्हाला मी.
हे बघा ग्राफिक बघा किती सुंदर वाटतंय. Navladevi travels, this is just a beginning. आणि हे बघा ग्राफिक किती सुंदर वाटतंय नवलादेवी. बघा पॉवरवालं एक ग्राफिक दिलेलं आहे ते मस्त. 2x2चे सिटिंग कॉन्फिगरेशन आहे यांचे. तर बरं आहे बघा, मस्त भेटली आज आपल्याला विरारला. ही पण मी ना बोरिवलीला कधी चीप पार्किंगमध्ये पाहिली नव्हती, बरं वाटलं. चला रेड बसमध्ये पण ही बस अवेलेबल आहे. गणेश कृपा जगदंबा, ही बघा नवीन बस आहे एकदम करकरीत, आराध्य साई कोच. आणि हे जे गणेश कृपा आहेत ना दोन ठिकाणी जातात, एक तर मालवणला पण जातात आणि एक रत्नागिरीला पण जातात. बघा मस्त ना नवीन करकरीत बस आहे बघा, गणेश कृपा सीटर आहे 2x2. आणि बाजूला पण आहे याची गणेश कृपाच आहे, ब्ल्यू कलर. ही बघा हे ग्राफिक बघा किती सुंदर आहे जगदंबा. आणि बाजूला बघा निळ्या कलरची गणेश कृपा ट्रॅव्हल बघा, ही पण मस्त सुंदर दिसते बघा, जय मल्हार. आणि छान लिहिलेलं आहे बघा गणेश कृपा, ब्ल्यू कलरचे आहे, ब्ल्यू कलर. ही पण सीटर आहे, नॉन AC seater आहे. गणेश कृपा जगदंबा. साई ट्रॅव्हल्स ही बघा विरार ते पाचल डेली सर्व्हिस. बघा गाडी निघालेली आहे बघा. ही गाडी ना आपण बोरिवलीची चीप पार्किंग होती ना तिथे पण पाहिली होती, पण ही विरारवरनच निघते. ती बोरिवलीला आली होती, ती टेक्निकल फॉल्टसाठी आली होती. बघा किती सुंदर मस्त दिसते बघा orange colour. Sai travels Virar ते पाचल डेली सर्व्हिस, एक नंबर. सीटर गाडी आहे, सीटर गाडी आहे बघा. तन्मय च्या मायला इथे घाण बघा किती आहे. आणि समोर बघा उभी आहे जीवदानी, दोन जीवदानी उभी आहे. एरिया बघा किती घाण आहे. हे बघा हे पूर्ण आहे ना असे बघा, असे ट्रॅव्हल बसेस लागतात, इकडे लागतात आणि डिवायडरच्या त्या साईडला पण लागतात. तर असा एरिया आहे बघा, चालावं लागतं, 1-2 किलोमीटरचा पॅच आहे. तर मी तुमच्यासाठी ना उन्हामध्ये चाललो आहे. भरपूर जण तुम्ही परत परत मला सांगत होते की व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनव विरार पार्किंगचं. तर फायनली आज मी बनवूनच टाकला. तर आपल्याला जे बस अवेलेबल आहेत मी तुम्हाला ते दाखवत चाललो आहे. ते बघा तिथे जीवदानी ट्रॅव्हल आहे, तर तिकडे चाललो आहे मी आता. जीवदानी ट्रॅव्हल बघा विरार ते शिरोडा आणि डेली सर्व्हिस गाडी आहे ही. ही नॉन AC आहे आणि सीटर गाडी आहे बघा, एकदम सिम्पल ग्राफिक आहे जीवदानी ट्रॅव्हल. इतर तुम्ही शिरोडा वेंगुर्ला इथे तर पाहिलीच असणारी गाडी, non AC seater 2x2 executive coach. आणि बघा बाजूला आहे ना ही बघा, ही मस्त आहे पिवळी कलर, मँगो डॉली, हा कलर आहे ना खूप भारी आहे.
हे बघा जीवदानी ट्रॅव्हल्सचा मस्त नवीन करकरीत गाडी आहे. आणि ही पण आपली शिरोड्याला जाते, विरार ते शिरोडा, सावंतवाडीला पण जाते ही गाडी. तर ना आता आपण बघितली होती ती जांभळ्या कलरची होती आणि हा कलर पण आहे ना मस्त आहे बघा. आपली AC आहे ही गाडी, सीटर आणि स्लीपर आहे. खालती सीटर आहे, वरती स्लीपर आहे. मस्त AC वाली आहे बघा, कम्फर्ट बिझनेस क्लास. आणि परत जीवदानी आहे, जुनीवाली जीवदानी आहे, जुनीवाली. ही बघा जीवदानी. पहिली ना शिरोड्याला यायची गाडी, आता म्हणजे भरपूर टाइम झाला ही गाडी शिरोड्याला आली नाही. तर तुम्ही बघून घ्या, जीवदानी ट्रॅव्हल आहे ना जुनीवाली, विरारला लागलेली आहे बघा. तर ही पण मस्त गाडी आहे, मी याच्यामध्ये ट्रॅव्हल केलेलं आहे. खालती सीटर आहे, वरती स्लीपर आहे, AC आहे, ही नॉन AC पण आहे. ते बघा ही आहे जीवदानी. 3 2 1 2 3 जीवदानी. आणि एक आपण एंट्रीला बघितली ना ती जांभळ्या कलरची जीवदानी गेली आहे. म्हणजे 4 जीवदानी मी बघितली आज. मग याच्या बाजूला आहे बघा स्वामी छाया. तर ही आपल्याला माहिती नाही कुठे जाते, मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. हे बघा स्वामी छाया, ऑरेंज कलरचा ग्राफिक आहे पूर्ण. आणि ही पण नॉन AC seater गाडी आहे. इथे अरे इथे परत एक जीवदानी आहे. माय गॉड, सर्व जीवदानी इकडेच लागलेले आहेत. हे बघा इथे एक जीवदानी आहे, परत बघा बाजूला एक जीवदानी आहे. ही AC वाली आहे आणि बाजूला आहे ना ती नॉन AC वाली आहे बघा. तर जीवदानी तर पार्किंगच आहे म्हणा इथे. ही बघा ही एक अजून एक कलर मध्ये आहे जीवदानी ट्रॅव्हल्स. ही पण सीटर स्लीपर आहे, खालती सिटिंग आहे आणि वरती स्लीपिंग आहे. AC coach आहे, पूर्ण AC गाडी आहे. आणि बाजूलाच बघा इथं पोरांना क्रिकेट खेळतायत. सही आहे, मजा आहे बाबा यांची. इथे बाजूला आहे दत्तकृपा गुरु माऊली, येल्लो कलर. या गाडीचा एमर्जन्सी एक्झिट डोअर बघा कुठे आहे. ऑलमोस्ट बॅक साईडला असतो, पण या गाडीला बघा या साईडला आहे. ही मला वाटतं ना जुनी गाडी आहे दत्तकृपा. ही बघा दत्तकृपा. तर ही गाडी पण मला माहिती नाही कुठे जाते, मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा मस्त आहे ना, दत्तदेवांचा इथे फोटो आहे बघा.
दत्तदेव. आणि इथे आहे बघा श्री झोलाई, ही गाडी पण बंद पडलेली आहे. तर मित्रांनो ऑलमोस्ट आहे ना जितके गाड्या होते ते आपण आहे ना पाहिलेत. आता बघूया अजून कुठले नवीन बसेस पाहायला भेटतात काय. ते बघा अशी पार्किंग लॉट आहे पूर्ण. तर हे बिल्डिंगवाले आहेत ना मस्त, हे लोक लकी आहेत. मस्त वेंगुर्ला शिरोडावाले असतील, बिल्डिंगच्या खाली उतरायचं आहे. आणि हे बघा इथे समोरच आहे ना थोडा पुढे वेंगुर्ला आणि शिरोडाचे बसेस लागतात, त्यांची मजा आहे. हे बघा हे ट्रॅव्हल बसेस लागले आहेत ना, याच्यावरती जे डोंगर आहे ना हे जीवदानी मातेचा डोंगर आहे. ओम साई ट्रॅव्हल, हे बघा विरार ते अनुस्कुरा, मस्त आहे बघा. 2 in 2+1 business class AC sleeper, Om Sai, Virar Malkapur Anuskura. Kesarkar travels, हे बघा विरार ते Kolhapur. Feel the 24 carat travelling experience, Kesarkar. Anand travels Malkapur Virar, हे बघा विरार ते मलकापूर आनंद. बघा मस्त एकदम भारी ट्रॅव्हल आहे.
इथे बघा सर्व ऑफिसेस आहेत, शिवशाही ट्रान्सपोर्ट, मग हे बघा गौरीशंकर ट्रॅव्हल्स, श्री शुंकाई ट्रॅव्हल, स्वामी रामेश्वर, मग पिंपळेश्वर ट्रॅव्हल, सोमजाई ट्रॅव्हल, सिंधू कन्या. हे बघा इकडनाच निघते विरारला, तुम्हाला पॅसेंजरला ना सर्वांना इकडे यावं लागतं, मग इकडनाच बसेस सर्व निघतात. तर फायनली मित्रांनो आज आपण विरारमधील या लक्झरी पार्किंगला छानपैकी पाहून झालेलं आहे. अनेक सारे ट्रॅव्हल्स कंपनीचे जे लक्झरी बसेस होते ना आपण कव्हर केलेले आहेत. जे बसेस अवेलेबल होते ना ते मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवलेत. अनेक सारे बसेस आज अवेलेबल पण नव्हते विरारला, पण काय हरकत नाही मित्रांनो, जे अवेलेबल होते ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. बाकी आजच्या ब्लॉगपैकी तुमचे आवडते बसेस कोणते होते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि या बसेसपैकी तुम्ही कोणत्या बसने ट्रॅव्हल केलेलं आहे, कोणत्या बसने जर्नी केलेली आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो बाकी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो आता हा व्हिडिओ इथे आपण समाप्त करतोय. भेटतो मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये असंच काहीतरी एक ट्रॅव्हल किंवा एक बसची जर्नी घेऊन येणार आहे. तोपर्यंत टाटा बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.